पहाटे 4. माळकरी ध्यानात ठेवा बरं का. काकडा 4लाच का करायचं? तुम्ही कधी 4ला उठून पहा, जरा पखवादे बिखवादे ऐका, तुम्हाला गरज आहे, विनोद नाही. पहाटे 3ला जर माणूस उठतो, 3ला किंवा 4ला उठायचं कारण काय? जुन्या म्हाताऱ्यांचा शब्द होता सुख निघला. हे आहे का? जुने म्हातारे म्हणायचे सुख निघला. आणि जुने माणसं जवळ बागायती जमीन नव्हत्या तेव्हा पहिल्या सुखाला बैल चरायला सोडायचे. हा, का सोडायचे हो बैल पहाटी? तर पहाटीच्या गवतावरती दव आहे, दव दव, आणि सूर्य तिकडं टेक म्हणजे चंद्र तिकडं टेकला. पहाटीला जो चंद्र दिसतो ना तो अमृतकण टाकीत असतो, आणि अमृतकण त्या दैवावर पडले तिथे दैवर चमकत असतं, आणि दैवराचं गवत खाल्यावर बैलाला ताकद येत असते. तसं तर आपण बैलाला 10 वजे घाला, पण श्रावणातच ताकद काय येते? चारायला सोडल्यावर ताकद येते ना ते दैवरातले. तसं माणसाला जर ध्यानधारणा करायची असेल पहाटे, कोणत्याही भजनाला प्रयोग करा आजपासून. 4ला उठा आणि उठल्या जागेवर एकदा हरिपाठ करा आणि वाटलं तर परत झोपा. अमृताची कण तेवढेच. म्हणून तर काकडीची वेळ पहाटी आहे. अशी बोगस काही शास्त्र येडं होतं का काय? जेवायच्या सुद्धा वेळ आहे. आता आपली भंगार भंगार कवाय जेवतात? 12ला आणि 1:30ला कुठे जेवत असते का दुपारा? 10च्या आत जेवावं, तसा नियम 9चाच आहे. सकाळी 9ला जेवावं. का जेवावं माहिती का? 9 वाजता सूर्याची किरण तेजस्वी नसतात, त्याचा जठराग्नी प्रदीप्त असतो आणि अन्न तृप्त होताना ते पचन केलं जातं. हा याच्याशी संबंध आहे. हे ते आपल्याला खायचं सुत नाही. टमाटे काय गेला 22 पुऱ्या खाल्या त्या रोट्या, जाळी गेली 1500 रुपये, बॉईल कोंबडी आणली. हा ख्या रात फॅन लावलं तरी वाज जाईना घरातून. का त्याच्या घरातले शेजारचे वाट्यावर झोपाय गेले ते कळत नाही का? खायचं सुत नाही, झोपायचं सुत नाही, राहायचं सुत नाही. दुपारा मठ्ठा प्यायला गेला लागणार आणि प्याला ना मठ्ठा 22 गलास. घरी गेलो बाथरूम मधून बाहेरच येईन, उभं राहिलं का गडगड गडगड, बसलं का खाळ खाळ खाळ, काय तो दुपारवर तो तमाशा. आणि त्याची बायको 3 वेळा चहा घेऊन गेली, आतमध्ये चहा आणू का? आग लाव चहाला, गडगड गडगड खाळ. एक वाक्य सांगा, शरीरावर अन्याय केला का रोगाचा प्रादुर्भाव झालाच. अन्याय करू नका. शरीराची कॅपॅसिटी एक प्लेट पोह्याची आहे सकाळी, तेवढेच खा.
10 वाजता त्याला 3 चतकोर भाकर लागते, बस. 4 वाजता एक कप भर चहा लागतो, घ्या. संध्याकाळी हलकं जेवण आहे ना, पण गोड आहे, झालं एखाद 2 चपात्या त्याला लागतं तेवढं द्या. आणि बेसुमार दिल्यामुळे हिरो 3 महिन्यामध्ये डॉक्टर नवी जागा घेऊन स्लॅब टाकीतो, म्हणजे तो काय शिंगड्या निवडतोय का? खरं आहे का खोटं आहे? डॉक्टरांनी इतका पैसा कोण कमवतोय सध्या? हा, इथं शेतकऱ्याला 3 वर्ष कांद्याची चाळ होईना. ते येडेवाणी करता गेल्या वर्षी एकदा 5,000 रुपये कांदा गेला, यंदा एवढं पिसाळलं कांदे लावाय, फक्त वाट्यावर लावले नाही. नाही तर रिकामी जागा लाव दिसली का लाव कांदे, रिकामी जागा दिसली का लाव कांदे. बरं त्या कांद्यांची अशी गंमत झाली, पहिले रोपं गेली, पहिलं रोपं पावसाने गेले, दुसरं टाकलं ते निमत झालं. पाहुण्या कोण गोळा कर, कोण गोळा कर. अहो, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कुठं कांदे लावतात का? आपण शेतकरी आहे का पागल आहेत? यंदा कांद्याची लागवड कवर होती. तसं पाहिलं तर दत्त जयंती झाल्यावर 2-4 दिवसात कांद्याची लागवड संपते. हा, यंदा निवृत्तीनाथाची वारी झाली तरी कांदे, आणि ऊन पडलंय मरणाचं, आता पाणी आटलं, घे चिंगळीन बस गपशी. आता कांदा पोसायचा टाइम, आता कांद्याला गरज कशाची महाराज? बोलू नाही आता, मी शेतकरी आहे महाराज. मे मध्ये जे ऊन होतं ना ते यंदा फेब्रुवारीत होतं. तुम्ही अभ्यास करा. आता मला 31 वर्ष झाले महाराज झाल्याला, असा उन्हाळा आम्हाला जाणवला नाही कधी महाराज. आम्ही तर 12 महिने डांबरीवरच, 31 वर्ष डांबरीवर, पण यंदा सारखे हाल नाही झाले महाराज. यंदा संध्याकाळच्या कीर्तनाला थोडं बरं वाटत, पण दुपारी 11च्या पुढे कीर्तन जर गेलं ना, 12च्या पुढं बोलताच येत नाही महाराज, आपाप चक्कर येते. का एवढी हीट माझ्या माहितीनुसार एवढ्या 10 वर्षात नव्हतीच महाराज. तुम्ही आत्ता कांद्याला पाणी भरा, दुपारी पाय सुद्धा भरत नाहीत. मग आता एवढं खपाखप पाणी जाऊ राहिले आणि अजून कांदा तर एवढाच आहे, आणि येर तर कुकू कुकू करायला लागली. मग आता तुका झुकू झुकू करतो का काय करतो? आणि काल कांदे झाले 1300 रुपये, 1000 आले त्या पा. मी स्वतः शेतकरी आहे चांगला. मी 1.5 वर्ष लॉकडाऊन मध्ये शेती करून पाहिली, काही खरं नाही, हेच खरं आहे.
पुरा काळा पडलो होतो ढेकळात पुरा, पण रुपड्या नाही मिळाला रे, रुपड्या नाही मिळाला. महाराज शेतीला जॉईंट व्यवसायाशिवाय संसार नाही शक्य महाराज. आता हे शेतकऱ्याला पाया पडू पडू सांगतो मी, कांद्यावर मकाव कुठं संसार होते का महाराज? काय निघत आहे कांद्यामध्ये, काय निघत आहे कांद्यामध्ये? आज लेबर एकरी कांद्याला 82,000 रुपये खर्च आहे, ट्रॅक्टर डिझेल सगट. हा, एक एकर कांद्याला लागवडी सगट 12 आणि 15,000 रुपये बायांनी मजुरी घेतली महाराज एकरी. रोप काढणं, तुम्ही अभ्यास करा ना, फवारणी आहेत त्याला, खवाट गेले. एक रात्री बायको शेजारी झोपलं, निम्या रात्रीच खाट हलवायची, नुसतं खाट वाढायचं खाट. त्याची बायको म्हणली तुम्हाला झालं का, तुम्हाला उद्या पंप आणायचा आहे. आता का? आणि हे शेतीवर जे भाषण करतात ना महाराज, या लोकांना एकदा हाताला धरून गरका मारून शेतीत पाहिलं पाहिजे. हे काय कोणीतरी लिहून द्यायचं आणि यांनी शेतकऱ्याला राजा म्हणायचं, तसं नाहीये. अहो पाटाला पाणी आलं, डीपी जळाली, डीपी बसवली, मोटर जळाली, मोटर बसवली, सायपल लीक झाली, सायपल लीक बसवली, पाट आटला. 15 दिवस त्याच मी 5 दिवस कीर्तन संपल्यावर रात्री जातो पाणी भरायला, 4 वाजता इथून गेलो, 3च वाफे भरतोय 6 दिवस, वाफ्या जावा गेली लाईट, ते 8 वाजल्यामुळे परत पाणी येईपर्यंत तिथं जिरे पोत गेली लाईट. अरे शेतकऱ्याच्या व्यथायना भाषण करून नाही जमत महाराज, जावे त्याच्या वंशा. यांना काय माहिती, यांनी नुसतं म्हणायचं आम्ही लाईट फुकाट दिली, फुकाट दिली. अरे काय फुकाट दिली, कशी दिली, जे पाणी भरा जाते त्यांना विचारा. अवघड जर रात्रीची असली तर काय अवघड आहे, थंडी, वाघ, बिबट्या, का माणूस नाही. कांदे आता म्हातारा आल्यावर कांदे का दाव्याला आमटी करतो का त्याची? काय हा विनोद नाही महाराज, नुसतं आपलं हे हे नाही चालत महाराज, हे हे हो चालत नाही. ठीक आहे महाराज, शेतकऱ्याच्या कष्टाचा विचार शेतकरी सोडून दुसरा कोणीच करू शकत नाही महाराज. काय ऍडजस्टमेंट राहते शेतकऱ्याच्या घरात, काय ऍडजस्टमेंट आहे महाराज. सकाळचं कालवण 2 वाट्या शिल्लक आहे, नवरा बायको दोघंच आहे, काय ऍडजस्टमेंट आहे हो. आल्याबरोबर हे बा आता आहे ना मला कालवण करायला थकवा आलाय, सकाळचं कालवण गरम करते आणि थोडं दूध तापवते, गेला दिवस हो.
काय माणसं, काय हे ऍडजस्टमेंट फक्त कोणाच्या घरात आहे? काय हिशोब किती आहे? हे बा आता आहे ना, कालवणाच्या भानगडीत मलाही पडू नका आणि तुम्हालाही नको. तेवढं गरम करते, ग्लासभर दूध देते, तोही म्हणतो असं कर, कालवण गरम कर, वाहून जाऊ दे. काय माणस ऍडजस्टमेंट आहे. हा हा हो, पण पोराला सकाळी ते डबा आहे, सकाळी पोराला डबा द्यायचा ना 7ला, लगेच मुठभर हरभरे काढते, रातभर वाटीत भिजायला टाकते, सकाळी पोराला हरभऱ्याची घुगरी करून देते. काय ऍडजस्टमेंट आहे शेतकऱ्याच्या घरात. हो आज असं करा, भाकरीच नको, भातन दूधच खाऊ. काय शेतकऱ्याचं घर म्हणजे बळीराजाचं घर आहे मला. ते ह्या लोकांनी भिकारी केलं मला, नाही तर घर बळीराजाचं आहे. शेतकऱ्याचं घर म्हणजे काय, येड्याचं घर आहे काय? कवाय जा टोपल्यात 3 भाकरी, ते काय कागदात चपात आहे का? दरिद्री रोट्या आणि त्या धाब्यावरून 6, नवरा बायको दोघच, 6 रोट्या, त्या जळेल चपात्या. आमच्याकडे कुत्रं सुद्धा खाणार नाही त्या, पण माणसं खात्यात त्या रोट्या. आणि त्याला ती बाटली मिळते, सास का श्वास काय म्हणतात ते, तिथं सडेल टमाट्याचं पाणी, ती त्याला चोळायचं, रोल करती रोल, आणि टीव्ही पुढं. <laughs> बरं एक रोल एकालाच खावा ना, एका रोलला दोघ जण, ती अड तिकून हे अड इकून, आणि याचं खात खात आलं आणि जीभ बाहेर काढली, तिनं शेंडाच काढून टाकला. काय माणसं काही खात्यात, काही नाही, काही येड्यात. आता 60% लोक महाराज घरी जेवती नाही, चेंज पिठलं खात्यात, पिठलं हायवेला. ए हरिपाठ संपला, काकडा सुरू. आता आज कीर्तनाला घेतलेला अभंग काकड्याच्या मालिकेतला आहे. आता थोडं बोलावं लागेल तुम्हाला. देवाला 2 मुली आहेत. किती? तुम्ही आजारी आहे का? नाही. देवाला किती मुली आहेत? 2. आणि ज्याला मुलगी नाही ना त्याचं काय खरं नाही मला, मुलगी पाहिजे. हा जाऊ दे, पोरग नसलं तरी चालेल, ते कवाईत केलं तर धोकाचे. हा पण पोरगी पाहिजे मला, पोरगी माणसाला पाहिजेच. तुमचं काय मत आहे? आणि ज्याच्या घरात पोरगी आहे ना त्या बापाला म्हणा फक्त तू आजारी पडून दाखव. वा वा वा, घ्या गोळ्या, गोळ्या घ्या. 3ला सांगितलंय डॉक्टरनं, एकच घ्या आता, पाणी आणून ठेवलंय, थोडं गरम करते, लगेच चहा. हे कुणी करावं? आणि आता तुम्हाला भाकर नाही मिळणार, ताप आहे, थोडा भात खावा लागन, मी भात घातलाय. कुणी करावं? मुलीनं. वा वा वा, पोरगी आहे ती. हा, देवाला 2 मुली आहेत, म्हणजे देव भाग्यवान आहे. एका मुलीचं नाव आहे विरहिणी आणि एका मुलीचं नाव आहे भूपाळी.
जरा बारीक आहे का? विरहिणी आणि भूपाळी. काकडा करणार आहे कोणी याच्यात? आहे ना? विरहिणी आणि भूपाळीचे अभंग आहेत. विरहिणी आणि भूपाळी. तर विरहिणी कशी आहे महिला मंडळ ऐका, तुमच्यासाठी. नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, तुम्ही नांदू शकता का? नाही. का? ज्याला सर्वस्व दिले तो जर लायक नसेल तर संसार करण्यात मजा काय? ज्याने शरीर दिले तो भेटत नसेल तर जगण्यात मजा काय? तिचं नाव विरहिणी. आणि आजच्या कीर्तनात आपल्याला विरहिणीचा विचार करायचा नाही, कारण अभंग भूपाळीचा आहे. म्हणजे विरहिणी संपली. आता भूपाळी अशी आहे महिला म्हणलं, नवरा खास आहे आणि सासू सासरे खराब आहेत, आता तुम्ही नांदू शकता का? आता हे काय पुस्तकातलं का? अरे हा म्हणा ना तर नाही म्हणा ना, नांदू शकता का? त्यांना माहिती आहे म्हातारडं कधीतरी मरणार आहे आणि तो बैल आपल्या ताब्यात येणार आहे, आणि काही झालं तर तो बैल आपल्या शब्दाच्या पुढं जात नाही. बैलाच्या बापाची सुद्धा टाप नाही. वा, तो बैल आपल्या ताब्यात आहे. हा, आणि अशी ती पोरगी होती, तिचं नाव काय होतं? भूपाळी. आणि ती आली वयात या गावात बरं का, वयात आली, लग्नाला आली. लय बारीक आहे का, हेच गाव आहे बरं का. या गावात कोणतं गाव? शरीर. शरीर गावात भूपाळी नावाची मुलगी जन्माला आली. म्हणून भजने ध्यानात ठेवा, काकड्याच्या अभंगाला भूप नावाच्या रागाच्या चाली लवकर लागतात, कारण तो भूप राग आहे, तो पहाटे गायचा असतो. ऐका, आली. आता ती आली वयात, कोण गेलं बांबल, अय भूपाळी. आणि तिचं लग्न करायचं ठरलं. आता पोरी नीट ऐका पोरीनो, पूर्वी असा नियम होता, मुलीचं लग्न बाप जमवायचा आणि बाप ज्या पोराला पोरगी देईल त्याच पोराबर पोरीनं नांदायचं, असा पूर्वी नियम होता. आता पोरगी ज्या शिंगराला प्रपोज करेल ते शिंगरू आपण जावाई म्हणून बोकंडी यायचं, त्याची आपला जावाई व्हायची लायकी नाही. पण आपल्या पोरीनं झक मारल्यामुळे आपल्याला काही बोलता येत नाही. आणि पोरींचं वैशिष्ट्य आहे कोणत्याही पोरीचं इन वर्ल्ड, जगातली कोणती पोरगी घ्या, पोरगी प्रेम करताना कधीही हुशार पोराच्या नादी लागत नाही, कधी नाही. नाही, हे खरं म्हणजे इंदुरीकर खोटं बोलतच नाही. हा, खोटं बोलत नाही, लोकांचे घोडे खाल्याशिवाय.
राहत नाही. खरं बोललं का घोडा आला. आता माहित 30 वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले, थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझा एकच गुण आहे महाराज, मी फक्त खरं बोलतो. मला महाराज तुम्ही महाराज म्हणावा, माहीत तारीख घ्यावा, आम्ही त्याच्या पुढे गेलेली माणसं आहे महाराज. मी फक्त कीर्तनात थोडंसं बोलतो का, आम्ही तुमचे तुम्हाला बोलायलाच पाहिजे आणि तुम्ही आमचे ऐकलंच पाहिजे. कारण आज आपल्याला माणसं वाचवायची नाहीत, आज आपल्याला धर्म वाचवायचा आहे. माणसं हा विषय बाजूला ठेवा, ते कधीतरी, पण तुमच्या आणि माझ्यात जर भांडण राहिलं असंच, यानं त्याला नाव ठेवी त्यानं त्याला नाव ठेवी, तर 10 वर्षात आपला धर्म शिल्लक राहत नाही. एक चित्रपट निघाला छावा एक, तर दिवाळी वाणी यंदा शिवजयंती झाली. तुम्ही अभ्यास करा, हे बाबा येडेपणा आहे महाराज. तुमचं माझं वैयक्तिक काही जरी भांडण असलं तर धर्मासाठी तुम्ही मी एकत्रच पाहिजे. हे गट पक्ष नेता हा विषय लांबचा आहे. ते गट पक्ष नेता कोणत्या साहेबाचं काम करतो तो विषय नंतर. साहेबाला काय, साहेब सकाळी इकडं दुपारी तिकडं, त्यांचं खरं नाही. पण आपल्याला गाव आणि धर्म टिकवायला तुम्हाला आणि मला एकत्रच राहिलं पाहिजे. तुमचं काय मत आहे?
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
तुमच्या माझ्यात विकास आणि धर्म याच्या बाबतीत भेद नकोच. नाही. आज एवढी मोठी यात्रा करायला एवढे लोक एकत्र आले, याचा अर्थ असा आहे हे धर्माचं काम आहे. आता एवढी लोक तुम्हाला सभेला आणायला 5 कोटी रुपये लागले असते आणि यांना गप बसवायला 1000 पोलीस लागले असते. माख्या गावाने मिळून मलाच लाग द्यायला काय हरकत आहे बा? त्यांनी म्हणलं पाहिजे चला इंदुरीकर आपला माणूस गरीबाला देऊन टाका.
विनोदाचा भाग सोडा, पण ही मुद्दे काळाशी. आता ही पोरगी वयात आली, लग्न करायचं ठरलं, पोरीचं नाव भूपाळी. आणि बाप म्हणला पोरगी गावात द्यायची, फक्त गावातल्या गावात द्यायची, या गावात. आणि ह्या गावात तिला नवरा पाहिला काम. शब्द नीट आहे का? आणि पोरं सोरं नीट आहे का? पोरी बिरी. शरीरात काम तयार झाला का तो डोळ्या वाट बाहेर पडतो. नीट आहे का? पहिलं पाप डोळ्यात तयार होतं आणि डोळ्यात पाप तयार झालं की डोळा काही करीत नाही, मग ते पाप मनाकडं पाठवलं जातं. आणि मनात पाप गेलं का मन 10 इंद्रियांना खवळून देतं. आणि इंद्रिय एकदा खवळले का 7 गोष्टी होतात. ऐका, कामाला वय नाही, कामाला वय नाही, कामाला जात नाही, कामाला नाथ नाही, कामाला कुळ नाही, कामाला शील नाही, कामाला काळवेळ नाही आणि कामाला लाज नाही. डोकंच बंद झालं तुमचं. आणि काम एकदा खवळला की पाया पडून सांगतो, काम नावाचा जो नवरा आहे तो या भोपाळी नावाच्या पोरीला केला कुठं? या गावात. आणि त्या काम नावाच्या नवरीची आई म्हणजे हिची कोण झाली? सासू. पण नवरा कसा आहे?
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, मारिली शंकरा, मारिली शंकरा. ब्रह्मणाचा मातेरा, त्याला ब्रह्मणाचा मातेरा. चंद्रासी चंद्रासी
तिथं थांबा. कामाची कोटवाली शायपणाला आवाज आहे. नागविले बहुता. झोपा झोपा. अरे यार का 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 यार. काय डीजे लावायची गरज? आता काम नावाचा नवरा पोरीला करून दिला, पोरीचं नाव गेलं बॉम्बला कीर्तन पाळी. आता त्या काम नावाच्या नवरीची आई म्हणजे हिची कोण झाली आणि ती सासू कोण आहे माहिती आहे?
वासनावर ढाळ गाई गड्यानो, वासनावर ढाळ गाई, वासनावर ढाळ गाई गड्यानो, वासनावर ढाळ गाई. हरी.